नमस्कार मंडळी, आज आपण महान सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या गावी चाललेलो आहे. हे गाव साताऱ्यापासून त्रेचाळीस किलोमीटर व कराडपासून बारा किलोमीटर अंतरावरती आहे. तळबीड हे केवळ एक गाव नाही, तर स्वराज्याच्या रणधगधगत्या इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे.
येथे आपण आता चाललेलो आहे. चला तर जाऊया आपण तळबीड.
छत्रपती शिवाजी महाराजांचे महान सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आजही शौर्य, निष्ठा आणि पराक्रमाची गाथा सांगत उभी आहे. ही फक्त उभी नाही, तर स्वराज्यासाठी वाहून घेतलेल्या त्यागाची साक्ष आहे. येथे येताना प्रत्येकाला इतिहासाची धग जाणवते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील स्वराज्याचा अभिमान उरात दाटून येतो. छत्रपतींचे भोसले घराणे व तळबीडचे बाजी मोहिते घराणे यांचे अनेक पिढ्यांचे नातेसंबंध होते. संभाजी मोहिते यांची बहीण तुकाबाई शहाजीराजांना दिली होती, तर हंबीररावांची बहीण सोयराबाई छत्रपतींच्या पट्टराणी झाल्या होत्या. सोळाशे सत्तेचाळीस साली सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यावर त्यांच्या जागी महाराजांनी हंबीररावांचे शहाणा, मर्दाना, सबुरीचा, चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून सरसेनापती म्हणून नेमले. राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांनी हंबीररावास मुख्य प्रधानाच्या बरोबरीचा दर्जा बहाल केला आणि त्यांच्या हाती दुग्धपूर्ण रौप्य कलश सुपूर्त केला. राज्याभिषेकानंतर हंबीररावांनी मोगल सुभेजा सुभेदार बहादूर खान यांच्या छावणीवर छापा टाकून बुऱ्हाणपूरपर्यंतचा मोघली मुलूख लुटून हैराण केला. धरणगावची बाजारपेठ लुटली. नर्मदा पावे तो प्रदेश मारला. लवकरच कर्नाटक मोहिमेत सुरुवातीलाच हुसेन खान मियाना या बलदंड पठाण सरदाराचा धुव्वा उडवून त्यास कैद केले. मोठी झुंज करून फतेह केली. हत्ती, घोडी, उंट, खजिना अपार सापडला. कर्नाटक जिंकून शिवाजी महाराज स्वराज्यात परतल्यानंतर मागे हंबीररावावर व्यंकोजी राजे चालून आले. मोठे युद्ध झाले. अगणित रण पडले. व्यंकोजी राजांच्या फौजेचा प्रचंड पराभव झाला. त्यांचे चार हजार घोडे, हत्ती, जडजवाहीर तसेच त्यांचे तीन सेनानी हंबीररावांच्या हाती पडले. महाराजांचे बंधू त्यास कैद कसे करावे म्हणून हंबीररावांनी व्यंकोजी राजास रणांगणातून जाऊ दिले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोरोपंत अण्णाजी दत्तो इत्यादी प्रधानांनी राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा मसलत उभा केला. तथापि स्वराज्यनिष्ठ हंबीररावांनी आपल्या भाच्याची बाजू न घेता प्रधानांना कैद करून त्यांचा कट उधळून लावला आणि स्वराज्य यादवी युद्धातून वाचवले. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांचे ते उजवे हात बनले. स्वराज्याच्या सीमा लढवण्याची कामगिरी महाराजांनी त्यांच्यावर सोपवली. तीस हजार फौजनिशी त्यांनी बुऱ्हाणपुरावर आक्रमण करून ते फस्त केले. परिणामी मोगलांची दक्षिणेत मोठी अप्रतिष्ठा झाली. दरम्यान औरंगजेब बादशहा आपल्या चार लाख फौजनिशी दक्षिणेत मराठ्यांचे राज्य बुडवण्यासाठी उतरला होता. त्याने दक्षिणेत येताच आपले सैन्य चारी बाजूनी घुसवले. संभाजी महाराज व हंबीरराव यांनी या सैन्याला मोठ्या जिद्दीने व त्वेषाने परतवून लावले. खुद्द हंबीररावांनी रामसेज किल्ल्यास वेढा घालून बसलेल्या गजाउद्दीन खानच्या फौजेवर हल्ला चढविला. कोल्हापूर पन्हाळा परिसरात घुसलेल्या शहजादा आजम याच्याशी तीन मोठ्या लढाई देऊन त्यास भीमेपार पिटाळून लावले. सन सोळाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी याच दरम्यान हंबीररावांनी कल्याण भिवंडीच्या परिसरात मोगल सरदार बहादूर खानशी आमनेसामने लढाई दिली. मार्च त्र्याऐंशीमध्ये कल्याणजवळ टिटवाळा येथे हंबीरराव व रुपाजी भोसले यांनी रुहुल्ला खान व बहादूर खान या दोघांशी तीस हजार फौजनिशी जंगी लढाई केली. पदमसिंग हाडा आदी अनेक सेनानी मारले गेले. मराठ्यांच्या या तीव्र प्रतिकारामुळे बादशहाला आपल्या फौजा माघारी घ्याव्या लागल्या. सप्टेंबर सोळाशे चौऱ्याऐंशीमध्ये राजगडाच्या परिसरात घुसणाऱ्या गाजीउद्दीन खानबरोबर हंबीररावांची पंधरा हजार फौजेनिशी मोठी झुंज झाली. मोगलांची मोठी हानी करून मराठे पसार झाले. संभाजी महाराज व हंबीरराव यांच्या प्रखर प्रतिकारापुढे बादशहाला नमते घ्यावे लागून त्याने आपला मोर्चा विजापूरकडे वळवला. तेव्हा वेढा घालून बसलेल्या मोगली सैन्यावर हल्ले चढवले. शेवटी विजापूरवरील दबाव कमी व्हावा म्हणून मोगली मुलखात मुसंडी मारली. डिसेंबर सोळाशे पंच्याऐंशी लवकरच संभाजी महाराज त्यांना घेऊन मिळाले व दोघांनी मिळून वऱ्हाड, खानदेश, बागलाण इत्यादी मोगली प्रदेशातील गावेच्या गावे उद्ध्वस्त केली. अनेक मोगल सरदारांना कैद करून त्यांच्याकडून दंड वसूल केला. दरम्यान विजापूर जिंकून बादशहाने आपल्या फौजा मराठे मुलखात पुन्हा धाडल्या. बहादूर खान व रुहुल्ला खान हे दोन सरदार पन्हाळा कोल्हापूर भागात चालून आले. तेव्हा त्यांना सामोरे जाऊन हंबीररावांनी त्यांचा जबरदस्त पराभव करून त्यांना पळवून लावले.
त्यांचा पाठलाग करीत हंबीरराव बेळगावपर्यंत गेले. आम्ही गनिमांचा हिसाब धरीत नाही, गनिमास मारून मारून गर्देस मिळवीतच आहोत, असे आत्मविश्वासाचे व जिद्दीचे उद्गार यावेळी हंबीररावांनी काढले आहेत. हंबीररावांची शेवटची लढाई सर्जा खान या वाई प्रांतात घुसलेल्या मोगल सरदाराबरोबर झाली. या निकाराच्या लढाईत हंबीररावांनी मोगल फौजेची दानादान उडवली. मराठ्यांना जय मिळाला. पण दुर्दैवाने लढाईच्या ऐन गर्दीत हंबीरराव तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडले. डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशी त्यांच्या मांडीवर मस्तक ठेवून सुखनिद्रा करावी असा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वामीनिष्ठ सरसेनापती गेला. चला तर आपण त्यांच्या वंशजाकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण इथं आलेला आहात. ही जी आपल्याला समाधीचं जे भव्य दिव्य स्वरूप दिसत आहे ते सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला वाईच्या युद्धामध्ये तोफेच्या गोळ्याचा एक तुकडा लागून सरसेनापती हंबीरराव मोहितेंचं देहावसान झालं आणि तिथून त्यांचा देह इथं आणलेला आहे. आणि ही जी समाधी आहे ती सोळाशे अठ्ठ्याऐंशीला छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेली आहे. सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला त्यांचा देह इथं आणल्यानंतर इथं अग्निसंस्कार केलेले आहेत त्यांचे. आणि ही जी समाधी आहे ती अग्नी अग्निसमाधी आहे, तर अग्निसंस्कार या इथं केलेले आहेत. हंबीररावांच्याबद्दल ब बरंचसं म्हणजे आपल्याला सांगता येईल. या घराण्यातील एकूण पाच पाच राजस्त्रिया म्हणून छत्रपतींच्या घराण्यामध्ये गेलेले आहेत. पाच जावई या घराण्यातले. पहिल्या हंबीररावांच्या आत्या दिल्या तुकाबाई साहेब, त्या छत्रपती शहाजीराजांना. दुसऱ्या दिल्या सोयराबाई साहेब, त्या शिवरायांना दिल्या, त्या हंबीररावांच्या बहीण होत्या. तिसऱ्या दिल्या अणुबाई साहेब, त्या व्यंकोजीराजांच्या पत्नी होत्या. त्याच्यानंतरचं नातं दिलं त्यांची हंबीररावांची कन्या दिल्या म महाराणी ताराबाई साहेब, ह्या राजाराम महाराजांना दिल्या. आणि शेवटचं नातं जे आहे ते शंभूपुत्र शाहू महाराज सातारचे, त्यांना त्यांना शेवटचं नातं दिलं गेलं. एकूण म्हणजे पाच जावई ह्या घराण्यामधले आहेत, भोसले घराण्यामधले. अत्यंत जवळचं आणि विश्वासाचं असणारं हे घराणं शेवटपर्यंत स्वराज्यासाठी म्हणजे लढत राहिलं आणि स्वराज्य वा हंबीररावांच्यामुळं वाचलं. पुढ पुढं हंबीरराव दोन्ही राजांचे सरसेनापती होते. दोन वेळा रायगडावरती त्यांना राज्याभिषेकाला उपस्थित राहण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. त्यांनी संपूर्ण आपलं जे आयुष्य आहे ते संपूर्ण स्वराज्यासाठी वाहिलेलं होतं. तर दोन दोन्ही राजांचे ते सरलष्कर होते, म्हणजे स्वराज्याचे पहिले सरसेनापती म्हणून हंबीररावांचा उल्लेख केला जातो. आपल्या स्वराज्याला एकूण पहिले चार सरसेनापती होते. त्यापैकी पहिले होते माणकोजी धातोंडे, दुसरे होते नेताजी पालकर, तिसरे होते प्रतापराव गुजर आणि चौथे आणि स्वराज्याचे पहिले सरसेनापती म्हणून हंबीररावांचं नाव घेतलं जातं. त्यांनी स्वराज्यामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेली. त्यांनी नाती बघितली नाहीत, त्यांनी स्वराज्य हे महत्त्वाचं म्हणजे त्या-, त्यांच्या डोळ्यापुढं हेच ध्येय होतं की स्वराज्य पहिलं आणि नातीनंतर. या अशा पद्धतीनं आपण आज या समाधीला भेट दिलेली आहात. ही जी तोप आहे ती ही तोप छत्रपती शिवरायांनी त्यावेळी गोव्याच्या बंदरामध्ये डच आणि पोर्तुगीज आले त्यांच्याकडून ही तोप खरेदी केलेली आहे. याचं वजन आहे पंचवीसशे किलो, दोन हजार पाचशे किलो आणि याच्यामध्ये पंचधातू वापरलेले आहेत, पाच धातू आहेत, निखेल आहे, तांबं आहे, हे अशा पद्धतीनं पाच धातू वापरलेले आहेत. हे कधी फुटणार नाही, तुटणार नाही. सावलीत पण तेच टेम्परेचर दाखवणार, उन्हामध्ये पण तेच टेम्परेचर दाखवणार. आणि ही त्यावेळी शत्रूच्या हाती सापडलेली. तर हे दोन होल ज्या तोफेला असतात तर त्यावेळी लक्षात घ्यायचं की एकामध्ये मेख मारलेली असती किंवा भैरी के करणे असं म्हणतात. कारण जर मेख मारली, मेख मारल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही वाद घालू शकत नाही. म्हणजे जसं फटाका असतो, फटाक्याची वात काढली आणि पेटवा म्हटलं तर ते पेटणार का? नाही पेटणार. हे दोन होल असतील तर आपल्या सैन्यानं परत नंतर ती जिवंत केलेली आहे. आणि हे दहा दोन झिरो हे जे आहे ते इंग्रजांनी कोडिंग केलेलं आहे. हा नष्ट आपली जी शस्त्र नष्ट केली, ग-, गडकोट पाडले, शस्त्र काही नष्ट केली, त्याच्यामधली ही एक तोप होती, पण ही तोप सापडलेली नाही. पी म्हणजे पोर्तुगीज, हे, हे हा पी म्हणजे पोर्तुगीज. तर अशा पद्धतीनं ही ती सिंगल धातूची असल्यामुळं ती तोप ब्लास्ट झाली, फुटली. ही कधीही म्हणजे फुटणार नाही आहे. महाराजांनी अवजड यंत्रणाबरोबर कधीही नेली नाही. म्हणजे अगदी कुठलीही गोष्ट तुम्ही घेतली तर आता तुम्ही, अ, गाडी आणली आहे, त्याला टायर किती आहेत? टू व्हीलरवरून आलाय का फोर व्हीलर? Two wheeler. मग आपण ज्यावेळी फोर व्हीलर म्हणतो तर त्याला च-, किती टायर असतात? चार, पाच असतात टायर, एक स्टेपनी असते. तर ही सिस्टीम म्हणजे तुम्ही आता ही सिस्टीम जरी हे केली तर ती छत्रपतींच्या कालखंडामध्ये जाते. कारण दोन सैनिक असतील तर त्यांच्याकडे तीन घोडे असायचे. कारण एखादा रनिंगमध्ये पळताना एखादा मेला, जखमी झाला, तो चालू शकत नाही. मग त्याच्यासाठी स्पेअरचा पाठीमागचा काढायचा घोडा आणि पुढं तुम्ही मार्गक्रमण करू, क-, करू शकता, तो सैनिक आपला सापडणार नाही. प्रत्येक गोष्ट अशी की ती छत्रपतींच्या पर्यंत जाऊ शकत नाही असं होत नाही. आपले पूर्वज होते ते फेटा बांधायचे. तर फेटा बांधायचा उद्देश काय होता? डोक्याला एखाद्याने काठी मारली, तलवार मारली तर तो जखम होऊ नये आणि डोकं सुरक्षित राहावं. आणि हेल्मेट आपण कशासाठी वापरतो? म्हणजे छत्रपती शिव तुम्ही कुठलीही कुठलंही तंत्र घेतलं तर ते छत्रपतींच्यापर्यंत पोचतं. थोडक्यात आता मी तुम्हाला म्हणजे त्याला म्हणजे बोलायसाठी दो दो दोन तास लागतील, मलाही वेळ नाही आता. भेटूया, नमस्कार, जय शिवराय. माझं नाव जयाजीराव शामराव मोहिते, मी त्यांचा वारसदार आहे. हो.
<laughs> नाही, काय होतं, महाराज कळायला इतके सोपे नाही आहेत.
तुम्हाला भेटलो, अतिशय आनंद वाटला.
म्हणजे हो, तुम्ही कुठल्याही गडावरती गेला तर गड बघायला, रायगड बघायला चार दिवस लागतात. एका दिवसात दोन दिवसात रायगड होत नाही. आणि प्रत्येक महाराजांनी प्रत्येक टेक्निक अशा पद्धतीनं वापरलं. कुठेही डोंगर दिसला आणि किल्ला बांधला नाही. त्याची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे, ती तिथं झाडी किती आहे, तिथला वरचा टॉप किती आहे, तिथं सैन्य किती राहू शकतं, तिथला खडक कुठल्या प्रकारचा आहे, तिथलं हवामान कुठल्या प्रकारचं, हवा कुठल्या दिशेनं कुठं वाहते, खडक तो पाणी धरून ठेवतो का सोडतो का, याचा संपूर्ण शास्त्रीय अभ्यास केला आणि मगच महाराजांनी किल्ले बांधले. कुठलाही किल्ला असा बांधला नाही किंवा उगाच डोंगर दिसला आणि उंच आहे म्हणून बांधला, अजिबात नाही. कारण त्याचं उदाहरण जर असेल तर पन्हाळा किल्ला, पन्हाळा किल्ल्याला ज्यावेळी वेढा पडला त्यावेळी सहा महिने पाणी पुरलं, सहा महिने पाणी पुरलं. आता तुम्ही कुठल्याही गडावरती गेला तर तुम्हाला पाणी प्यायला निश्चितपणे मिळणार. रायगडला आता खाली दुष्काळ पडला होता, आपल्याकडं पाणी आटलेलं होतं, पण रायगडचं पाणी आटलेलं नव्हतं. कारण हे दूरदृष्टी छत्रपतींचे हजारो वर्षाचा विचार केलेला आणि त्या ह्यांनीच ते किल्ले बांधलेले आहेत सगळे, ते अभ्यास करून बांधलेले आहेत. आपण जातो बघतो नुसतं, मा चारशे चारशे किल्ल्यावरती कुठेही महाराजांचं नाव नाही आहे. आपण जातो खडूनी नावं लिहितो आणि तेवढा पराक्रम करून आपण खाली येतो. मग त्याच्यानंतर नाही गेल्यानंतर गडावरती आपण कचरा करतो, दुसरं कोण येतं मला सांगा. आपण जातो तिथं फिरतो, मग काही लहान मुलांचे खाऊ असतील, बाटले असतील, त्याच्यानंतर पत्रावळ्या वगैरे नेतो, जेवतो आपण आणि ते तिथंच टाकून येतो. आणि मग हे सगळं नुकसान कोण करतं तर आपणच करतो. मग ही चूक आपली आहे. आणि वरती गडावरती गेल्यानंतर तो कचरा खाली घेऊन आलं पाहिजे. गडकोट हे कचरा आणि हे करण्यासाठी केलेलं नाही आहेत महाराजांची.
महाराजांनी आपल्यासाठी एक.
ये देव, देश आणि धर्म ज्यांच्यामुळं आज जिवंत आहे ते ते पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे, हा टिकवून ठेवलं पाहिजे. जे ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत तरच आपली संस्कृती आणि आपलं हे टिकू शकेल, नाहीतर अन्यथा होणार नाही. पुढं हा धोका प्रत्येकाच्या घरापर्यंत आलेला आहे. आपण आत्ताच नाही सावध झालो तर निश्चितपणे आपण म्हणजे अगदी शत्रूच्या अलगद ताब्यात जाऊ आपण. इतकी वाईट अवस्था आहे सध्या आता. म मोबाईलला सगळं सगळ्याच पोस्ट काही म्हणजे हे नसतात, आपण फॉरवर्ड करत असतो, ते वाचतो, ते चुकीचं का बरोबर हे कधीच बघितलं नाही आपण, फक्त आपण पुढं पाठवत असतो. त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि ती पोस्ट चुकीची असेल तर तिथंच कट केली पाहिजे, ते पुढं नाही पाठवली पाहिजे. जसं तुम्हाला आता म्हणजे तलवारीचं हे ऐकलं मी, तर तुम्ही नाही का म्हटलं पासष्ट किलोची तलवार, ते ॲक्च्युली नसतंय ते तसं, ते पासष्ट किलोचे असेल पण ते मंदिरामध्ये पूजेसाठी वापरतात, ते ह्याच्यासाठी नाही आहे. लढाईसाठी असणाऱ्या तलवारींचं वजन आठशे ग्रॅमपासून अठराशे ग्रॅम. महाराजांनी चार तलवारी वापरल्या, अंबा, जगदंबा, तुळजा आणि भवानी. चा चारी पण देवींची नावं आहेत, स्त्रीरूप आहेत.
जे स्त्री शक्तीला ही केलेलं आहे त्यांनी, म्हणून चारी चारीही तलवारींना देवीची नावं आहेत. आणि त्यांनी आपल्या एका पत्नीचं नाव मोठीला दिलेलं होतं, पुतळा. पुतळा याचा अर्थ, त्यांची एक पत्नी होती ना पुतळाबाई, तर ते पुतळा याचा अर्थ असा आहे की सर्वांना एका नातेबंधात बांधून ठेवती ती पुतळा. चला.